नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांदा निर्यात बंदी संबंधी आणखी एक महत्त्वाची बातमी येत आहे. मित्रांनो, भारत सरकार हे आणखी दोन देशाला वीस हजार टन कांद्याची निर्यात हे मित्रांनो करणार आहे. त्यामध्ये मित्रांनो यू ए ईला आणखी दहा हजार टन आणि त्यासोबतच मित्रांनो श्रीलंकेला दहा हजार टन कांद्याची निर्यात ही मित्रांनो आता भारत सरकारद्वारे द्वारे मित्रांनो केली जाणार आहे. यापूर्वी मित्रांनो काही दिवसापूर्वी यू एला दहा हजार टन आणि मालदीवला छत्तीस हजार टन कांदा निर्यातीची घोषणा ही मित्रांनो सरकारतर्फे करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा मित्रांनो यू एला आणखी दहा हजार टन आणि श्रीलंकेला दहा हजार टन असे मित्रांनो एकूण वीस हजार टन कांदा निर्यातीची सध्या मित्रांनो सरकारकडून बातमी येत आहे. आणि ही कांदा निर्यात एन सी ई एल या भारत सरकारच्या सरकारी कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या कांदा निर्यातीचा आता शेतकऱ्यांना किती फायदा मिळतो हे मित्रांनो बघायचं आहे. मित्रांनो, यापूर्वीही भारत सरकारने बऱ्याचशा देशांना, त्यामध्ये मित्रांनो यू ए आहे, बांगलादेश आहे आणि मालदीव आहे, असे मोठ्या मोठ्या देशांना कांदा निर्यात हा केलेला आहे. मात्र त्यांचा बाजारभावावर काही परिणाम हा मित्रांनो झालेला नाही आहे. सध्या मित्रांनो बाजारभाव हे कमी झा झालेले आहे, ज्यामुळे त्याचा श शेतकऱ्यांना थेट फटका हा मित्रांनो बसत आहे. म्हणून मित्रांनो या कांदा निर्यातीने कांदा बाजारावर काय परिणाम होईल हे मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि चॅनलवर जर प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब.